आरोची खूप इच्छा होती की त्याला मी पाठीमागे असं बसून सायकल चालवावी म्हणून. मग आज घेऊनच आलो दोघं जण सायकल चालवायला इथं. पण खूप मजा आली बरं का, लहानपणीचे दिवस आठवले सगळे. आत्तीची इकडे लसूण सोलायची तयारी चालू आहे.
ते साधारण या बळात.
उन्हात ठेवला होता लवकर पाला निघायसाठी. रोज आत्ती लसूण सोलते आणि मी भाज्या नुसती फोडण्याला टाकते, हाय ना आत्ती?
सोलणार बी पाहिजे, भाज्या फोडण्यात देणार बी पाहिजे.
<laughs> हा, आरो पाणी घेऊन आला माझ्यासाठी. Thank you. आणि इथं ना आहोंची टेस्टिंग सुरू आहे बघा. एक कप चांगलं पाणी तयार होण्यासाठी वेस्ट पाणी किती जातं ते चेक करायचं होतं. तर तुम्ही कधी बघितले का असं चेक करून? मला नक्की सांगा कमेंट करून. इकडं चांगलं पाणी, इकडं वेस्ट पाणी. इकडं आमचं टेस्टर आहे.
तीन वेस्ट जाते, एक येते.
हा, म्हणजे तीन कप पाणी गेलं तर एक कप पाणी भरले.
म्हणजे seventy five percent waste
Twenty five percent येते.
येते.
हा, कसा वाटला मिनी व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. भेटू परत, बाय.